केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे लालबाग राजाच्या दर्शनासाठी मुंबईमध्ये आहेत आणि यावरूनच आता Sanjay Raut यांनी टीकास्त्र टाकलंय. गुजरातच्या व्यापार मंडळासाठी हे सर्व चाललं असल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलंय. Sanjay Raut यांनी अमित शहांवरती हल्लाबोल केलाय. अमित शहा हे मुंबईमध्ये येणार आहेत हे कळताच Sanjay Raut यांच्याकडून वारंवार टीका केली जाते आणि आज अमित शहा हे लालबाग राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि पुन्हा एकदा Sanjay Raut यांनी अमित शहा यांच्यावरती हल्लाबोल केलाय, निशाणा साधलाय.
गुजरातचं व्यापारी मंडळ भाजपचं महाराष्ट्राच्या राजधानीवर सातत्यानं हल्ले करताय. मुंबई ओरबडण्याचा त्यांचा जो एक डाव सुरू आहे, मुंबईतल्या सगळ्या उत्तम आणि चांगल्या गोष्टी गुजरातला न्यायच्या. उद्योग असेल, व्यापार असेल, इंटरनॅशनल फिनान्स सेंटर असेल म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र असेल, आमच्या जमीन, आमच्या जुमले, आमची प्रतिष्ठा, हा हे सगळं तोडायचं हे फक्त गुजराती व्यापार मंडळाच्या फायद्यासाठी.
म्हणजेच काय तर देव हे कुणी चोरून नेऊ शकत नाही. परंतु आपण ऐकतच असाल सध्या काय चाललंय, थोर पुरुषांना, महापुरुषांना आणि आता गणपती बाप्पांना सुद्धा राजकारणामध्ये ओढलं जाते. Sanjay Raut उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते काय म्हणत आहेत तर अमित शहा मुंबईत जे काही लालबागच्या दर्शनाला येते ते लालबागच्या राजाला इथून पळून नेणार आहेत. मुंबईतील आणि महाराष्ट्रातील जी जी काही महत्वाची देवस्थाने आहेत, देव आहेत, त्यांना पळून नेणार आहेत. म्हणजे उगीचच काहीतरी खोटं बोलत राहायचं आणि जनतेला संभ्रमात टाकायचं.